पाहूया करंबेळे संघाकडून छोटासा खेळाडू, सुंदर चढाई या खेळाडूची, पूर्ण संघाला हातात ठेवतोय. तीन नंबरचा खेळाडू बोनस मारण्याचा प्रयत्न होता, मात्र प्रयत्न असफल होतोय, थोडासा शांत होतोय परत एकदा आणि आपल्या मैदानात सुखरूप परत जातोय. बघूया महारुद्र संघाकडून नौका खेळाडू, होती खेळाडू आहे, सुंदर पदळ इथे पाहायला मिळतोय. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून सुरुवात करतोय चढाईसाठी, संघाला हातात ठेवतोय आणि मध्यंतरीला लात मारून आपल्या मैदानात सुखरूप परत जातोय. तीस सेकंदाचा कालावधी असतो. कबड्डी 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 बोलावं लागतं. परत एकदा सात नंबरचा खेळाडू, उंचाचा खेळाडू, बोनस मारण्याचा प्रयत्न होता. पंचावन्न काम पाहत आहेत अमर तटकरे आणि राकेश रायना. परत एकदा मध्यंतरीला हाताने मारण्याचा प्रयत्न केला होता आणि थोडासा शांत होऊन आपल्या मैदानात सुखरूप परत. मजबूत बांध्याचा खेळाडू दहा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू देवरुख संघाकडून छोट्याशा उजव्या कोपऱ्यातून सुरुवात करणार आहे. पाहूया चढाई, बोनस मारण्याचा प्रयत्न केला आणि सुखरूप परत जातोय. आता मात्र बजर वाजलाय, थर्ड रेड आणि एक पॉइंट मारण्याचा दावा केलाय. एक पॉइंटनी गुणाचं खातं खोललंय करबिळा संघाचं. परत एकदा दहा नंबरचा खेळाडू, छोटासा खेळाडू, मजबूत बांध्याचा खेळाडू आहे. पाहूया आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतो आणि खरोखरच दोन गुण प्राप्त केले आपल्या संघासाठी, आपल्या संघाचं खातं खोललंय. परत एकदा उंच असा खेळाडू, सात नंबरचा खेळाडू, मध्यंतरी परत एकदा उजव्या कोपऱ्यात आणि बोनस मारलाय, खरोखरच बोनस मारलाय. परत एकदा दहा नंबरचा खेळाडू, शांत असा खेळ या सुकाईच्या मैदानावर चालू आहे. दुसऱ्या सत्रामधील हा दुसऱ्या फेरीतील पहिला सामना. पाहूया कालच्या क्षेत्रामध्ये ओझरखोल संघाने सेमीफायनल मध्ये धडक मारले आणि जाकमाता ताम्हणे संघाने सुद्धा सेमीफायनल मध्ये धडक मारले. आज पाहूया कोणता संघ सेमीफायनल मध्ये धडक मारतोय. परत एकदा सामन्याकडे आणि हाताने मारण्याचा प्रयत्न केला, दावा करतोय. खरोखरच एक खेळाडू बाद करून आपल्या मैदानात सुरक्षित परत जातोय. दहा नंबरचा खेळाडू पहिल्या चढाईमध्ये दोन गुणाची प्राप्ती केली होती. आता पाहूया किती गुणाची प्राप्ती करतोय. बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय उजव्या कोपऱ्यात. थोडासा शांत होऊन हुलकावी देतोय. आबय म्हणजे पकड असा म्हणतोय, पण आपल्या मैदानात सुरक्षित पडत. परत एकदा सात नंबरचा खेळाडू, उंच असा खेळाडू स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात चढाई करत मध्यंतरीला लाथानी मारण्याचा प्रयत्न होता. शांत खेळ ती घेतलाय. दहा नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी वारंवार चढाई करतोय. महारुद्र संघाकडून देवरुख संघाचा खेळाडू सुंदर पदाळित्य पाहायला मिळतोय. ह्यानंतरचा होणारा सामना आहे मालवाशी वर्सेस खालचाळी, महापुरुष खालचाळी. परत एकदा तीन नंबरचा खेळाडू करंबेळे संघाकडून संघाला हलक्यात येतोय. ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात धावतोय, त्या कोपऱ्यात मध्यंतरीला येतोय आणि थोडासा शांत होतोय. परत परत धावती आणि आपल्या मैदानात सुखरूप परत. परत एकदा एक नंबरचा खेळाडू करंबेळे संघाकडून थर्ड रेड आणि एक गुण प्राप्त केलाय आणि आपल्या मैदानात सुखरूप परत. परत एकदा करंबेळे संघाकडून तीन नंबरचा खेळाडू. ह्याची रेड मात्र फास्ट असते, ट्रेनच्या वेगवानासारखी असते ह्याची रेड, पण एक गुण प्राप्त करून आपल्या मैदानात सुरक्षित पडत. परत एक नौका खेळाडू देवरुख संघाकडून, ह्याची सुंदर रेड आहे. पहिल्या चढाईमध्ये एक गुण प्राप्त केला होता. आपण आता पाहूया किती गुण प्राप्त करतोय आणि सुंदर पकड गेले. परत एकदा तीन नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी वारंवार चढाई करतोय. खरोखरच सुंदर पदाळित्य पाहायला मिळतंय या खेळाडूकडून. तीन नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात परत या उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात मध्यंतरी हाताने मारण्याचा प्रयत्न करतोय, हुलकावणी देतोय परत एकदा नौका खेळाडू चढाईसाठी स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून चढाई करतोय. पाहूया, हाताने मारण्याचा प्रयत्न केला होता आणि सुंदर पकड होते आणि बाद होतोय. बारा देवरुख चार, करंबेळे बारा देवरुख चार. एकतर्फी मुकाबला. सुंदर चढाई या खेळाडूची, खरोखरच वन मॅन आर्मी. एक नंबरचा खेळाडू संघाकडून दहा नंबरचा खेळाडू रेडसाठी सज्ज होतोय. पाहूया, स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून सुरुवात करतोय आणि सुंदर पकड केले आणि बाद. परत एकदा एक नंबरचा खेळाडू थोडासा शांत चढाई करतोय आपल्या संघासाठी आणि सुंदर पकड केले आणि बाद होतोय खेळाडू. परत एकदा दहा नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी वारंवार चढाई करतोय, गुण मारण्याचा प्रयत्न करतोय पण अयशस्वी होतोय. मजबूत बांध्याचा खेळाडू, सुंदर पदाळित्य पाहायला मिळतंय या खेळाडूचं आणि असफल. परत उंच असा खेळाडू रेडसाठी स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून चढाई करत कबड्डी कबड्डी म्हणत संघाला हलता ठेवतोय. त्याला माहिती आहे कोणताही धोका पत्करायचा नाहीये, आपल्याकडे गुणाची आगगाडी आहे आणि आपल्या मैदानात सुरक्षित परत. दोन नंबरचा खेळाडू करमेच्या पाच खेळाडूसमोर चढाई करतोय, हाताने मारण्याचा प्रयत्न होता आणि सुंदर पकड. खरोखरच पकडीचा नमुना पाहायला मिळतोय. माळवाशी. परत एकदा एक नंबरचा खेळाडू चढाईसाठी स्वतःच्या डाव्या कोपऱ्यातून चढाई करतोय.
शेवटची पाच मिनिटे.
शेवटची पाच मिनिटे, या सामन्याची शेवटची पाच मिनिटे पाहूया कोणता संघ विजयी होतोय.
महारुद्र सहा आणि O M K शेवरवाडी चौदा. दरम्यान परत एकदा प्रत्युत्तरास दाखल होतोय. दहा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. आता मात्र शेवरवाडीच्या सहा खेळाडूंसमोर दोन दोन दोनची साखळी लावली गेले आणि एक सुंदर चढाई रेडिंगमध्ये एका गुणाची प्राप्ती करताना महारुद्राचा एक. आता मात्र बजर वाजला गेलाय, धोक्याची घंटा वाजली गेली. करूया मरूची परिस्थिती असताना आता मात्र ह्या खेळाडूला एका गुणाची प्राप्ती निश्चितच करावी लागेल, नाहीतर स्वतः बाद व्हावं लागेल. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. सुंदर पदारित्य पाहायला मिळतंय आणि बोनस गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परत. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न आणि आता मात्र जवळ जवळ सुंदर सांघिक पकड पाहिली जाते. बघा खेळाला रंगत येते, परंतु थोडासा बॅकफुटवरती गेलेला संघ पाहायला मिळतोय महारुद्र. परंतु नौका संघ आहे, परंतु सुंदर खेळ आहे ह्यांच्याकडे. एकजूट होऊन चांगला खेळ करतात, चांगला डिफेन्स, चांगलं रेडिंग पाहिलं जात आहे. प्रत्युत्तरास दाखल ते नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. आता मात्र टाइमपास सत्र अवलंबलं जातोय, कारण का गुणाची प्राप्ती O M K शेवरवाडी संघाकडे मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय. आणि परत एकदा शांत होऊन आपल्या मैदानामध्ये सुखरूप परत आला. प्रत्युत्तरास दाखल. आठ नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. सुंदर पदारित्य पाहायला मिळते. बोनस ऑन आहे. मध्यंतरी हाताने गणी मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय आणि बोनस गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे. प्रत्युत्तरास दाखल एक नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. आता मात्र या सामन्यामध्ये जर वापसी करायची असेल तर निश्चितच महारुद्र संघाला सुपर से उपरवाली रेड केली पाहिजे, कारण का जवळजवळ O M K शेवरवाडी संघाकडे हा सामना झुकताना पाहिला जातोय. परंतु कबड्डी एका रेडिंगमध्ये नऊ गुणांची प्राप्ती करण्याची संधी याच कबड्डीतून मिळते. लाल मातीतला मर्दानी खेळ पाहायला मिळतोय, खेळ कबड्डीचा. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न आणि सुंदर चौडा पकड म्हणावे लागेल आणि डिफेन्समध्ये एक गुण प्राप्त करताना शेवरवाडी संघ पाहिला जातोय. लाल मातीतला मर्दानी खेळ पाहिला जातोय, खेळ कबड्डीचा. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे.
आणि तीन गुणांची प्राप्ती करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिलं जातं. सात नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. एक सुंदर पदार इथे पाहायला मिळते, सुंदर लचक, सुंदर चमक पाहायला मिळते. खोलवर जाऊन मारण्याचा टोकाळ प्रयत्न केला जातोय आणि आता मात्र जवळजवळ तीन गुणांची प्राप्ती करून आपल्या मैदानामध्ये बोनस प्लस पॉइंट दोन गुणांची प्राप्ती करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. आता मात्र सात नंबर जर्सी परिधान केला हा रेडर. सामना संपायला शेवटचं एक मिनिट. आता मात्र जवळजवळ हा सामना O M K Shewarwadi संघाकडे झुकताना आपण पाहतोय, परंतु खेळ म्हटला की शेवटच्या अंतिम क्षणापर्यंत खेळला जाणारा खेळ म्हणजेच कबड्डी. मर्दानी लाल मातीतला खेळ पाहायला मिळतोय खेळ कबड्डीचा. परत एकदा शांत होताना आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. प्रत्युत्तराच दाखल. सुंदर हा सामना पाहतोय. यानंतरचा होणारा सामना यारी दोस्ती माळवाशी आणि महापुरुष खालची आळी. अंतिम आणि शेवटचा पुकार दिला गेला. आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. थोड्याच वेळात कोंबडा हरवण्याची वेळ होणार आहे, तरी आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा.